सांगलीच्या जागेवरून महाआघाडीत कोणतेही मतभेद नाहीत. फक्त विशाल पाटील यांनी वेगळी भूमिका घेतली आहे. बावीस तारखेपर्यंत वाट पाहू, आमचा त्यांच्यावर विश्वास आहे. खासदार संजय राऊत. सांगलीच्या जागेवरून महाआघाडीत कोणतेही मतभेद नाहीत. फक्त विशाल पाटील यांनी वेगळी भूमिका घेतली आहे. आपण बावीस तारखेपर्यंत वाट पाहू, आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, असं असा विश्वास खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला. सांगलीमध्ये राऊत हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. देशात इंडिया आघाडीला तीनशेहून अधिक जागेवर विजय मिळणार आहे. इंडिया आघाडीची सत्ता आली तर उद्धव ठाकरे पंतप्रधानपदाचे उमेदवार का असू नयेत? महाराष्ट्राला देशाचं नेतृत्व करण्याची संधी मिळत असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे, असंही संजय राऊत यांनी यावेळी सांगितलं. पक्षांतर्गत वादाच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्यासारख्या कर्तृत्ववान नेत्याला पंतप्रधानपद मिळू शकलं नाही. मात्र आता उद्धव ठाकरेंना ती संधी मिळत असेल तर हरकत काय आहे, असं सांगून संजय राऊत पुढे म्हणाले, एन डी ए दोनशे जागेच्या आतच असेल, मात्र इंडिया आघाडीला तीनशेहून अधिक जागा मिळतील.
महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला, चंद्रहार पाटील माझ्या बाजूला बसले आहेत. विशाल पाटील यांनी एक वेगळी भूमिका घेतली, एवढंच म्हणतो. महाविकास आघाडीमध्ये कोणते मतभेद नाही. विशाल पाटील यांनी एक वेगळी भूमिका सध्या घेतलेली आहे. आपण बावीस तारखेपर्यंत वाट पाहू ना, आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे पूर्णपणे.
काँग्रेसने
चला,
म्हणजे भाजप हरल्यानंतर जे सरकार आलं तर पंतप्रधान उद्धव ठाकरे होतील अशा चर्चा.
काय नाही होणार.
हा म्हणजे
महाराष्ट्राला जर नेतृत्वाची संधी मिळाली तर त्यांचं स्वागत केलं पाहिजे आपण सगळ्यांनी.
सोशल मीडियावर.
पण उद्धव ठाकरे हे पंतप्रधान पदाचे उमेदवार इंडिया आघाडीचे आहेत असं मानायला हरकत नाही.
आहेत का हे म्हणणार नाही, पण का असू नये असा माझा प्रश्न. अर्थात इंडिया आघाडीमध्ये एकत्र बसून निर्णय घेतले जाते, पण जर महाराष्ट्राला नेतृत्व करण्याची संधी मिळाली, आम्ही अनेक वर्ष शरद पवार साहेबांकडे अपेक्षेने पाहत होतो की कधीतरी शरद पवार साहेब या देशाचं नेतृत्व करतील, पण अंतर्गत राजकारणामुळे या देशातल्या इतर काही बाबींमुळे शरद पवारांसारखा उमदा नेता, अभ्यासू नेता, त्यांचं कर्तृत्व असताना सुद्धा त्यांना ती संधी मिळाली नाही, याचं आम्हाला वाईट वाटतं.
पण शेवटी खास
आणि जर उद्धव ठाकरे साहेबांना ही संधी मिळाली तर शरद पवार यांच्यासह देशातले अनेक प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांना पसंती देतील, का देणार नाही?
पण साहेब
एक उमदा चेहरा आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलेलं आहे, कोरोना काळामध्ये एक राज्य सांभाळलेलं आहे, हा भूमिका ही सगळ्यांना सामावून घेणारे, एकत्र घेऊन जाणारे आहे. या देशाला आज अशा प्रकारच्या सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे असं जर मी सांगितलं तर त्यात चुकीचं नाही. अर्थात मी हे माझं मत सांगतो, जेव्हा या देशामध्ये निवडणुका पूर्ण होऊन निकाल लागला तेव्हा इंडिया आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि आमच्याकडे एकापेक्षा जास्त चेहरे आहेत. मोदी एके मोदी नाही ना, घिसापिटा चेहरा.
पण राऊत साहेब, पंत
संपादकीय तुम्ही लिहिले त्याच्यावर.
आपण हा विषय महाराष्ट्राचा विषय विचारताय की देशाविषयी?
जनरल जनरल
देशामध्ये इंडिया आघाडीला किमान तीनशे जागा. देशामध्ये इंडिया आघाडी आमच्या
महाराष्ट्र
महाराष्ट्रात किमान पस्तीस प्लस जागांचा आमचं टार्गेट आहे. मिशन नाही, टार्गेट आहे.
आणि एनडीए ला किती मिळतील तुमचा काय अंदाज? देशात एनडीए
इंडिया आहे कुठे? भारतीय जनता पक्ष दोनशेच्या खालीच राहील. एकशे ऐंशी ते दोनशे मध्ये भारतीय जनता पक्ष राहील. त्याच्या पलीकडे मला वाटत नाही मोदी उडी घेऊ शकतो.
पूर्ण एनडीए, जे तुम्ही इंडिया आघाडी तीनशे म्हणताय, तर पूर्ण एनडीए
दोनशे तीसच्या पुढे जात नाही. दोनशे तीस हा त्याचा शेवटचा पूर्णविराम. इंडिया आघाडीला तीनशे प्लस, तीनशे ते तीनशे दहा या दरम्यान इंडिया आघाडीला जागा मिळतात त्या देशामध्ये. त्याच्यामध्ये महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, केरळ, हरियाणा, दिल्ली, बिहार, कर्नाटक, तेलंगणा या राज्यांचा मोठा वाटा.
लढती या चुरशीच्या आहेतच, पण राजकीय पक्षाचे नेते तुम्ही आहात, पण पत्रकार म्हणून तुम्हाला या अठ्ठेचाळीस मतदारसंघात सर्वाधिक कोणती चुरशीची इंटरेस्टिंग अशी लढत होईल असं तुम्हाला वाटतंय?
अठ्ठेचाळीस ठिकाणी लढत चुरशीची.
हो आहेतच, पण तुम्ही तुम्हाला एक असा मतदारसंघ वाटत असेल की यातला जी फाईट आहे ती लक्षवेधी असेल.
पुणे, माझं लक्ष पुण्यावर आहे. बारामती सुप्रिया सुळे जिंकतात, तुम्ही किती काय म्हणा, आणि नेहमीपेक्षा जास्त फरकाला जिंकतात. या वेळेला माझं लक्ष पुण्यावर आहे.
पुणे का, म्हणजे का इंटरेस्टिंग होईल असं वाटतं?
पुणे इंटरेस्टिंग असं आहे की पुणे हे एक असं शहर आहे राजकीय दृष्ट्या अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाने जिंकलेला मतदारसंघ आहे आणि पुण्यातली लढत रंगतदार होताना मला दिसते.
सोशल मीडियावर.
संख्याबळ असणंही आवश्यक असतं त्या पक्षाकडे.
नेतृत्व गुण आवश्यक असते, स्वीकारार्हता आवश्यक असते. उद्या जर ममता बॅनर्जी, अखिलेश यादव, अरविंद केजरीवाल या घटक पक्षांनी ठरवलं की आम्हाला अमुक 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 नेता प्रधानमंत्री म्हणून चालेल, मी असं म्हणत नाही की हात चालेल, अशा वेळेला तुम्ही काय करणार आहात? आणि काँग्रेस पक्षानेही त्यांना पाठिंबा दिला तर संख्याबळाचा काय प्रश्न?
वसंतदादांच्या नातवाशी तुमचा.
राऊत साहेब, तुम्ही